नवरात्री आता लवकरच सुरू होत आहे, तर नवरात्री स्पेशल मी आज बनवते उपवासाचे कटलेट. तर इथे मी शाबूस तांदूळ आणि वरई घेतलेली आहे आणि दोन कच्ची केळी घेतलेली आहे. तर कच्ची केळीपासून आज आपण कटलेट बनवणार आहोत. तर वरई आणि शाबूपैकी तुम्ही एकही वापरलं तरीही चालेल. तर पहिल्यांदा आपण आता देठे कापून घेऊया आणि ही कुकरमध्ये आपण डब्यामध्ये घालून वाफवून घेणार आहोत. तर तिकडे केळी शिजते तोपर्यंत आपण आता इथे वरई आणि शाबू तांदूळ भाजून घेऊया. तर वरई पहिल्यांदा भाजून घेत आहे. तर वरई थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. वरई आता भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. तर आता घालूया इथे शाबू. तर शाबू आपल्याला चांगला कडक भाजून घ्यायचा आहे. शाबूला थोडासा वेळ लागतो भाजण्यासाठी. शाबू आणि वरई भाजल्यामुळे पटकन मिक्सरमध्ये बारीक होते. शाबूही भाजलेला आहे. आता आपण हे थंड करायला ठेवलेलं आहे प्लेटमध्ये. थंड झाल्यानंतर आता आपण हे बारीक करणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे भगर बारीक करत आहे. तर आता भगर चांगली बारीक करून घेऊया. तर इथे आपली भगरही बारीक झालेली आहे. तर जास्त जर मोठी झाली बारीक तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपण बारीक करूया शाबू. तर शाबू चांगला बारीक झाला पाहिजे. जर तो बारीक नाही झाला तर पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर इथे आपला शाबू बारीक झालेला आहे. तर आता ही दोन्हीही पिठे आता आपण काढून घेणार आहोत. तर आता आपण कटलेटसाठी चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर. कोथिंबीर तुमच्याकडे जर चालत नसेल उपवासाला तर घालू नका. तर इथे आपण दही घालूया दोन चमचे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ आणि थोडीशी अगदी साखर घालायची आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालूया आणि ही मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता बारीक झालेली का बघा, तर थोडीशी अजून जाडसर आहे, थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मी फिरवून घेतलेली आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी चमचमीत चटपटीत ही चटणी तयार आहे कटलेटसोबत खाण्यासाठी. तर आता इकडे केळीही शिजलेली आहे. आता केळीची साल आता काढून घेऊया. तर आता ही दोन केळी इथे वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये जर कटलेट बनवायचे असतील तर केळी जास्त तुम्ही वापरू शकता. तर केळीला आता आपण स्मॅश करून घेऊया. तर केळी चांगली स्मॅश करून घेतलेली आहे इथे. तर आता आपण या केळीमध्ये स्मॅश केलेल्या आता आपण हे वरईचं पीठ आणि शाबूचं पीठ घालायचं आहे. तर इथे आपण बाइंडिंग होईपर्यंत आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर पहिल्यांदा किती लागतंय आपण ते मळतेवेळी बघणार आहोत. तर इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे थोडासा छोटासा तुकडा अद्रकचा किसून घातलेला आहे. आणि आता आपण इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत.
तर इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट इथे थोडासा घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर हिरवी मिरची खात असाल तर तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता इथे. तर आता आपण बाइंडिंग होते का बघूया. जर जास्त पातळ झाले तर तुम्ही इथे थोडंसं वरई आणि भगरचं पीठ घालू शकता आणि जास्त जर घट्ट झाले तर इथे थोडंसं पाणी किंवा तुम्ही दह्याचा वापर करू शकता. तर इथे पीठ मळून झालेलं आहे कटलेटसाठी. थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया आणि आता आपण हे कटलेट बनवून घेऊया. तर हातामध्ये थोडंसं असं फिरवून आपल्याला चपटा गोळा करायचा आहे आणि कटलेटचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व कटलेट बनवलेले आहेत. तर मी इथे थोड्या प्रमाणामध्ये बनवलेले आहेत. तर आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया. तर आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे नाहीत, तर आपल्याला फक्त असे थोडेसे तेलावरती भाजायचे आहेत, म्हणजे शालो फ्राय करायचे आहेत. तर जास्त तेलकट होत नाहीत अशा पद्धतीने जर तुम्ही कटलेट भाजले तर. जर तुम्हाला तळायचे असले तर तुम्ही तळू शकता, पण अशा पद्धतीने केले तरी खूप छान आणि हेल्दी पण होईल. तर आता दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे कटलेट भाजून घ्यायचे आहेत. खूप काही वेळ लागत नाही, पटकन हे भाजले जातात. तर हे अलटून पलटून आपल्याला हे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप छान मस्त असा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले हे कटलेटही छान खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता हे कटलेट आपण आता काढून घेणार आहोत. जर भाजले नसतील तर पुन्हा एकदा तुम्ही हे भाजून घेऊ शकता. तर आता हे काढून घेऊया. तर मस्त असे हे कटलेट छान झालेले आहेत. उपवासाला हे कटलेट चालतात. तुम्ही इथे कोणत्याही एका पिठाचाही वापर करू शकता. जर तुमच्याकडे कच्ची केळी नसेल तर तुम्ही इथे बटाट्याचाही वापर करू शकता. तर नारळाची चटणी नसेल तर तुम्ही इथे शेंगदाण्याची चटणी नुसती बनवू शकता. दह्यासोबत तुम्ही हे कटलेटही खाऊ शकता. वरतून थोडासा ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. तर मस्त अशी चमचमीत चटणी झालेली आहे आणि कटलेटही खूप छान झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही येत्या नवरात्रीला उपवासाला नक्की ट्राय करा. तर खूप सोपी रेसिपी आहे, झटपट आणि हेल्दी आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे आणि एक तुम्हाला कटलेट मी तोडून दाखवते की ती आतून कसा झालेला आहे. तर खूप छान मस्त असा हा कटलेट भाजलेला आहे आतून आणि वरून पण. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.